आजची आपली रेसिपी आहे butter chakli. आता दिवाळी जवळ येते, त्यामुळे आपण आता फराळाला सुरुवात करणार आहोत आणि butter chakli आधी आपण बनवतो आहे. किती मस्त अशी काटेदार butter chakli बनवलेली आहे बघा. घरच्या घरी अगदी कमी साहित्यात तयार होणारी ही butter chakli किती कुरकुरीत आणि आतून किती मस्त पोकळ आणि बाहेरून एकदम कुरकुरीत अशी झालेली आहे. बनवायला खूप सोपी आणि खूपच चविष्ट लागते आणि घरामध्ये साहित्य आपल्या उपलब्ध असतं त्यापासून आपण ही बनवू शकतो. अगदी सर्वात सोपी आणि कमी साहित्यात तयार होणारी ही butter chakli आहे. तर आधी आपल्याला सुरुवातीला एका कढईमध्ये पाणी घ्यायचं आहे, 1 कप पाणी घ्यायचं आहे. पाणी चांगलं गरम होऊ द्यायचं आणि याच कपाने सर्व साहित्य मापून घेणार आहे मी. तर मेजरमेंटसाठी तुम्ही घरातला कुठलाही कप एक घ्या आणि त्याने माप घ्या. आता या पाण्यामध्ये आपण घालूया चवीनुसार मीठ. तर पाणी चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये एक छोटा चमचा मी काळे तीळ घालते आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर पांढरे तीळही घालू शकता. आणि त्यानंतर 1 चमचा भरून मी बटर घालते. बटरऐवजी तुम्हाला जर बटर आवडत नसेल तर तूप किंवा लोणी घातलं तरी चालेल. त्यानंतर 1 कप आपण यामध्ये तांदळाचं पीठ घालतो आणि पटापट आपल्याला मिक्स करायचं आहे, कारण तांदूळाचं पीठ लगेचच गुटळा होतात, त्यामुळे व्यवस्थित आपल्याला पटापट मिक्स करून घ्यायचं आहे. तर चमच्याच्या साहाय्याने आपण व्यवस्थित हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि बटर लगेचच आतमध्ये मेल्ट होतो, त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, कारण पीठ गरम असतं त्यामुळे बटर लगेचच वितळतो. आता हे पीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण गॅसचा फ्लेम एकदम लोवरती ठेवलेला आहे, लक्षात ठेवा, आणि लो फ्लेमवरती आपण हे पीठ मिक्स करतो आहे. आता पीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याला आपल्याला गॅस बंद करून झाकून कमीत कमी 10 मिनटं ठेवायचं आहे, म्हणजे पीठ व्यवस्थित मुरलं जातं. आता 10 मिनिटानंतर बघा पीठ थोडं आपलं कोमट झालेलं, एकदम थंड करायचं नाही, थोडं गरम असलं पाहिजे. हाताला चटके लागतात, त्यामुळे काय करायचं, आपण एखादा ग्लास वगैरे घ्यायचा, त्याला बाजूने तेल लावून घ्यायचं आणि त्याने आपण हे पीठ असं थोडं मळून घ्यायचं आहे, म्हणजे हातालाही चटके लागणार नाही आणि पीठही आपलं एकदम सॉफ्ट असं मळलं जाईल. तर पीठ बघा आपलं एकदम सॉफ्ट मळलं गेलेलं आहे, थोडं हाताने व्यवस्थित मी मळून घेतलं आहे, एकदम सॉफ्ट झालं. आता पीठ आपलं परफेक्ट आहे की नाही ते चेक करण्यासाठी छोटासा गोळा घ्या आणि तो हाताने असं गोल करून त्याची छोटीशी अशी पातळ अशी पोळीसारखं करून बघा हाताने, कुठेही क्रॅक वगैरे जात नाही आहे, म्हणजे आपलं पीठ एकदम परफेक्ट आहे. आता आपण chakli करण्यासाठी घेऊया, तर त्यासाठी मी इथे चकलीचा साचा घेतलेला आहे. त्यानंतर ही बघा एकदम काटेदार अशी ही जाळी घेतलेली आहे.
आणि त्या प्लेटला चांगले काटे असले की chakli खूप छान दिसते. तर आता हा साचा आपण बंद करून घेऊ. खालच्या साईडला ही प्लेट ठेवल्यानंतर आतून आपण पूर्ण तेलाने याला ग्रीस करून घेऊ. तर ब्रशच्या साहाय्याने किंवा हाताने तुम्ही पूर्ण तेल लावून घ्या व्यवस्थित, म्हणजे आपण जेव्हा चकलीचं पीठ टाकू तेव्हा ते चिपकणार नाही, इझिली आपल्याला chakli पाडता येईल. त्यामुळे पूर्ण असं तेलाने कव्हर करून घ्यायचं, व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. जेव्हा प्रत्येक वेळी आपण चकलीचा साचा आपण ते पीठ घालणार त्यावेळेस थोडं थोडं आतून तेल लावून घ्या, म्हणजे व्यवस्थित आपल्याला chakli करता येते. आता हे प्लेटला वरच्या साईडनेही आपण तेल लावून घेणार आहोत. आणि आता आपण चकलीच्या साच्यामध्ये पीठ भरून घेऊया. थोडं थोडं पीठ घालायचं आणि व्यवस्थित हाताने दाबून दाबून पीठ भरून घ्यायचं आहे, कारण पोकळ अजिबात राहिलं नाही पाहिजे. नाहीतर मग जेव्हा आपण चकल्या पाडतो ना तेव्हा मग ते पोकळ राहिलं का मग chakli ही मध्येच सुटते, म्हणून पूर्ण व्यवस्थित दाबून दाबून आपण यामध्ये पीठ भरून घ्यायचं आहे. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला खरंच आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता पीठ ही बघा पूर्ण वरपर्यंत भरून घ्यायचं आणि आपण साचा पूर्ण कवर करून हा पूर्ण लावून घ्यायचा. आणि आता आपण chakli पाडायला घेणार आहोत. मार्केटमध्ये हा तुम्हाला साचा इझिली मिळतो आणि एकदा साचा घेतला की आपल्याला लाईफ टाईम तो होतो, म्हणून साचा नक्की घेऊन चकल्या पाडा. आता एक पेपर मी घेतलेला आहे, कुठलाही पेपर घेऊ शकता, त्यावरती आपण चकल्या पाडून घेणार आहोत किंवा मग तुम्ही स्टीलच्या छोट्या छोट्या प्लेट्सवरती chakli पाडू शकता. चकलीचा साचा बस आपल्याला गोल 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 फिरवत जायचं आहे, chakli आपोआप पडत जाते आणि जवळजवळ करायचं आहे, गॅपमध्ये ठेवायची नाही, म्हणजे व्यवस्थित chakli जेव्हा आपण तळतो तेव्हा एकत्र अशी तळली जाते, नाहीतर जर लांब लांब पसरवला तर chakli पसरली जाते आणि मग chakli व्यवस्थितही दिसत नाही. आता जेव्हा chakli पाडून होईल तेव्हा शेवट तो टोक असतं ना ते थोडं दाबून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित chakli चिकटली जाते आणि जेव्हा तळतो तेव्हाही तेलामध्ये chakli सुटत नाही. तर बघा किती सोपं आहे, फक्त चकलीचा साचा आपल्याला गोल गोल फिरवत जायचा असतो. आणि आता chakli तुम्हाला केवढ्या साईजची पाहिजे, छोटी मोठी, त्यानुसार तुम्ही चकल्या पाडू शकता. तर जरा मोठी chakli दिसायलाही खूप सुंदर दिसते आणि खायलाही खूप चविष्ट लागते, त्यामुळे मी थोड्या मोठ्या साईजच्या चकल्या पाडून घेतलेल्या आहेत. मग आपल्या आता चकल्या थोड्या पाडून झालेल्या आहेत, तेलही मी गरम करत ठेवलेलं आहे. आता आपल्याला ही chakli उचलायची कशी, तसा पसरट चमचा वगैरे पलिता घ्यायचा आणि त्याने chakli अशी अलगद उचलायची आणि तेलामध्ये सोडायची, म्हणजे हातालाही तेलामध्ये भाजण्याचं टेन्शन नाही, पटापट तेलामध्ये आपण असं सोडू शकतो. बस साईडने तेलामध्ये अलगद chakli अशी सोडत जायची.
नाहीतर काय वेळेस हाताने तुम्ही जर सोडायला गेला तर हाताला तेलाचा चटका वगैरे लागू शकतो. त्यामुळे ही एकदम सोपी आणि झटपट होणारी अशी पद्धत आहे, काहीही टेन्शन नाही. आणि एकाच वेळेस जेवढ्या कढईमध्ये चकल्या मावतील तेवढ्याच घाला, जास्त घालू नका, नाहीतर ते व्यवस्थित फ्राय होणार नाहीत. गॅस आपल्याला एकदम मीडियमवरती ठेवायचा आणि मीडियम फ्लेमवरती ना अशा चकल्या आपण तळून घेणार आहोत. बघा तेलामध्येही अजिबात सुटलेल्या नाहीत, मस्त अशा घट्ट अशा चकल्या राहिलेल्या आहेत. त्यामुळे नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि असं थोड्या थोड्या वेळाने अलटून पलटून आपण ही chakli व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तेलामध्ये चांगली फ्राय झाली पाहिजे एकदम. जर तुम्ही लगेचच काढलात तर chakli नरम पडू शकते. आणि आता chakli आपली फ्राय झाली आहे की नाही ही ओळखण्याची ही एक पद्धत असते, तर तीही मी तुम्हाला सांगते. तर बघा आपलं आता chakli व्यवस्थित फ्राय झालेली आहे, दोन्ही साईडने अगदी कुरकुरीत अशी झालेली दिसते. तेही आपल्याला ओळखण्याची एक पद्धत आहे. तर बघा आता तेल बघा, तेल किती थंड झालेलं आहे. म्हणजे आपण जेव्हा chakli फ्राय करत असतो तेव्हा चांगले असे बुडबुडे येतात आणि जेव्हा chakli तळून होते तेव्हा तेल थंड होतं, शांत होतं, जास्त बुडबुडे येत नाही. म्हणजे आपली chakli तळून झालेली आहे, chakli फ्राय झालेली याची ओळखण्याची एक पद्धत आहे. तर आता मी हे चकल्या काढून घेते आणि आपण बाकीच्या चकल्याही अशाच फ्राय करून घेऊ. तर मस्त अशा आपल्या कुरकुरीत खुसखुशीत अशा चकल्या घरच्या घरी तयार झालेल्या आहेत. butter chakli बाहेरून आणायची गरज नाही आहे, घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यामधून किती झटपट chakli तयार होते. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा किती मस्त अशी खुसखुशीत कुरकुरीत chakli झाली आहे आणि आतून एकदम पोकळ, बाहेरून कुरकुरीत अशी chakli तयार झालेली आहे.